कन्या राशीच्या साधकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी स्थैर्य आणि प्रगती घेऊन येणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये मेहनतीचं फळ, मान सन्मान, आर्थिक स्थैर्य या तिन्ही गोष्टी तुमच्या आयुष्यात ठळकपणे दिसून येतील. तुमचा स्वभाव शिस्तप्रिय, विचारपूर्वक निर्णय घेणारा आणि प्रत्येक गोष्ट बारकाईने करणारा, हेच गुण सव्वीसमध्ये तुम्हाला हळूहळू पण ठामपणे यशाकडे घेऊन जाणार आहे. करिअर आणि व्यवसाय कार्यक्षेत्रात जबाबदाऱ्या वाढतील, वरिष्ठांचा विश्वास मिळेल, नवीन कामाची संधी मिळेल. नोकरीत असाल तर पदोन्नती किंवा मानाची जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात असाल तर नवीन भागीदारी, विस्तार आणि नियोजनबद्ध वाढीचे योग आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये आर्थिक बाजू हळूहळू मजबूत होईल, बचत वाढेल, अडकलेले पैसे परत मिळतील, अनावश्यक खर्चावर नियंत्रण येईल. जमीन, घर, वाहन यासारख्या दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी वर्ष अनुकूल आहे. नातेसंबंध, मनस्थिती. कन्या राशीचे लोक स्वतःपेक्षा इतरांची काळजी घेतात. दोन हजार सव्वीसमध्ये नात्यामध्ये स्पष्टता येईल, गैरसमज दूर होतील, मानसिक ताण कमी होईल. स्वतःसाठी वेळ काढायला शिका, ते तुमचं बळ बनेल. दर बुधवारी हिरवे वस्त्र परिधान करा. ओम बूम बुधाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. दोन हजार सव्वीसची ग्रहस्थिती बघता तुमच्यासाठी ट्रिपल प्रोटेक्शन हे ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त ठरेल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा विधी, ॲक्टिवेशन कार्ड आणि डिस्काउंट कार्ड मिळेल. गायत्री मंत्राचा दररोज नऊ वेळा जप करा. शक्य असल्यास गरजूंना हिरवी डाळ किंवा पालेभाजी दान करा. लेखन, वाचन, ध्यान हे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर शंका घेणं थांबवा. तुमचं नियोजन, तुमची मेहनत, तुमची चिकाटी हेच तुमचे दोन हजार सव्वीसमधील सर्वात मोठं शस्त्र आहे. कन्या राशीसाठी स्थैर्य, समाधान आणि यशाचं वर्ष. अधिक माहितीसाठी संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. धन्यवाद. शुभम भवतु.